नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही चाललोय पुण्याला. पुण्याला का चाललोय ते तुम्हाला समजेल तिथं गेल्याच्या नंतर. तर चला, निम्यातनंच ब्लॉग चालू करतोय बरं का. तिथं नाश्ता करायला थांबलेलो आम्ही, म्हणजे दुपारचं जेवणच थोडक्यात समजा. जेवण करायला थांबलेलो आम्ही. तर मित्रांनो, ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. तर चला. तर मित्रांनो, आम्ही चाललो आता हॉटेलमध्ये. प्युअर व्हेज आहे बरं का, प्युअर व्हेज आहे.
नॉनव्हेज पाहिजे.
नॉनव्हेज काय म्हणले?
नॉनव्हेज पाहिजे का?
नॉनव्हेज शिवाय नाही ना जेवण जात.
होय.
तर मित्रांनो चला. तर मित्रांनो बघा, रिया साईडला बसले, बेबी चेअर्स दिले तिच्यासाठी, बेबी चेअर्स स्पेशल दिले. या साईडला प्रज्ञा बसले. तर बघू, वेट करत बसलोय, कधी कधी किती वेळ लागते जेवण करायला. तर मित्रांनो, जेवण आलंय, बघू शकता तुम्ही. मिक्स व्हेज आणि पनीर मागवलंय आणि 4 रोट्या मागवल्यात. बघू कशी टेस्ट आहे, कशी आहे नाही ते तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगेलच. मित्रांनो बघा, पहिला घास खातोय. चौकश आहे, चौकश आहे प्रज्ञा. पनीरची बघतो. एक नंबर आहे, एक नंबर अशी चव आहे. आणि मिक्स भाजीचे पण बघतो आणि सांगतो तुम्हाला कशी चव आहे. एक नंबर आहे मित्रांनो चव अशी. तर जेवण बिवण करतो, मग भेटतो तुम्हाला. चला तर मित्रांनो बघा, रियासाठी पण स्पेशल प्लेट आलेली आहे. तर तिला अंकल चारतात तिचं. रिया कसं आहे, मस्त आहे ना? रियाला पण आवडलंय, ते पण खाते आवडीने. भैयाचा उपवास आहे त्यामुळे त्याला फिंगर चिप्स मागवलेत, पण ते काय त्या रियाला चारण्याच्या आतच मग नाही, त्याच्या खाण्यावर पण लक्ष नाही. याला म्हणतात चुलता. तर मित्रांनो, जेवण बिवण झालंय, तर आता आम्ही निघतोय. चला चला.
बॉटल घ्यायची.
हा बॉटल. हॉटेल बघू शकता, एक नंबर असं व्हेज मात्र एक नंबर जेवाय भेटतं बरं का इथं. हॉटेलचा पत्ता काय?
कांचन व्हेज. कांचन, कांचन.
हॉटेलचं नाव आहे का?
हा, कांचन व्हेज.
हा, हॉटेलचं नाव सांगतो, हॉटेलचं नाव पण मला माहिती ना.
कांचन व्हेज.
कांचन व्हेज. आणि कुठं आहे? फाटकच्या पुढं हॉटेल आहे मित्रांनो, कांचन व्हेज म्हणून. तर एक नंबर अशी क्वालिटी भेटते इथं जेवणाची, फक्त व्हेज भेटतं बरं का मित्रांनो इथं.
ए, जेवण कसं होतं का तिथे?
कसं होतं ग?
होय. कसं होतं? नंबर होतं होय. मित्रांनो, रियाने तर चव लय खाल, म्हणजे लय जेवण केलं.
अक्षय
घरी इतके जेवण करत नव्हती तितकं तिने आज हॉटेलमध्ये केलंय जेवण. तर मित्रांनो, चला असं व्हिडिओला मस्तपैकी कंटिन्यू करा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील का नाही, चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट करा. तुमचं प्रेम असंच राहू द्या आमच्यावर.
आम्ही यांच्या मागे जेवायला आम्हाला काय होय भाऊ.
त्या हॉटेलला नव्हता आला तो ट्रायडंटला.
नव्हतं.
नाही तर मित्रांनो, आता आपण आलोय उरुळी, उरुळी कांचनमध्ये. हे काय विश्वराज हॉस्पिटल बघा केवढं आहे.
पुढे जरा थोडंसं ट्रॅफिक जाम आहे. ट्रॅफिक जाम आहे, त्याचं कारण काय अद्याप कळलेलं नाही. तरी तुम्हाला एक अर्ध्या मिनिटामध्ये किंवा एका मिनिटामध्ये कळेल काय झालंय ते पुढं. हा दिसतंय आता मला तर इथून थोडं थोडंसं दिसायला लागलंय. जरा काहीतरी एक रेड कलरची स्विफ्ट गाडी आहे आणि पाठीमागं एक आरती ट्रान्सपोर्ट निरा ह्या गाडीचे आणि ह्याचे काहीतरी दाबादाबी किंवा घासाघासी झालेली आहे. तरी त्याच्यामुळे जरा थोडंसं ट्रॅफिक जास्त प्रमाणावर झालेलं आहे. हे बघा, आपण बघू शकता.
तर मित्रांनो, बघा कशी स्विफ्टला दाबली या ह्या पेट्रोलच्या पंपवाले, म्हणजे पेट्रोलच्या गाडीने. अवघड आहे गड्या. तर मित्रांनो, ह्या साईडला बघू शकता तुम्ही सगळं म्हणजे इथं पेट्रोल तिथं तयार होतं का बघा?
इथं म्हणजे कंपनी आहे इथं मोठी टाके.
हा. तर मित्रांनो, इथं ना सगळं पेट्रोल म्हणजे एका जागेला हा, डिझेल पेट्रोल आहे आणि इथून रे हा, सप्लाय होतं बरं का.
डिझेल पेट्रोल. सप्लाय होतं.
इथूनच सगळीकडे सप्लाय होतं पेट्रोल. बघू शकता टँकर ते किती लागल्यात. तुम्हाला दाखवतो आणि थोडं झूम करून बघा टँकर. आणि इथूनच सगळ्या पेट्रोल पंपाला पेट्रोल जातं बरं का. आणि इथून हे जे मेन गेट आहे बघा, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. लय टँकर आला आडवा हे. तर मित्रांनो, बघू शकता का इथं मेन गेट आहे बरं का. इथून इथून सगळ्या गाड्या आतमध्ये जातात, म्हणजे अशा मोठ्या पेट्रोलच्या सगळ्या.
हे पेट्रोल
त्या साईडला गेलं.
इथं एक याच्या पुण्यामध्ये इथं लोणीमध्ये पेट्रोलच्या टाक्या मोठ्या प्रमाणावर आहेत आणि एक सोलापूरमध्ये बाळे या ठिकाणी अशाच मोठ्या मोठ्या टाक्या आहेत पेट्रोलच्या.
तर चला मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी पुण्याला कशाला आलोय कशाला नाही. डायरेक्ट तुम्हाला तिथं म्हणजे असं म्हणजे पुढल्या ब्लॉग मध्ये कळेल तुम्हाला आम्ही कशाला पुण्याला आलोय कशाला नाही. मोठा ब्रदर पाठीमाग छोटा.
शुभम नाव आहे बरं का याचं, लक्षात असू द्या. कस काय मस्त बोल, ह्याला पण द्यावा म्हणतो युट्यूब चॅनल खोलून मस्त पैकी हे व्हिडिओ बनवून.
हो, आता सध्या तर पहिल्यांदा बोलण्याचा प्रयत्न केलाय, परंतु नंतर ना हळूहळू शिकल मी पण जरा जास्त प्रमाणात. आता सध्या समजून घ्या मला, नवीन आहे मी.
तर मित्रांनो, या साईडला बघा रिवडे आपले. रिवडे, जेवण कसं होतं घरी? एक नंबर. तर मित्रांनो, असंच प्रेम करत राहा मस्तपैकी आपल्यावर. एक नंबर सपोर्ट भेटतोय तुमचा. आणि हा, जे कोणी चॅनलवर आता नवीन बघतंय ना, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आजचा इथंच ब्लॉग. Bye bye.